तर म्हणलं बाय बाय तुमचं लेणं काय? पांढरा पंखा हिरवी खंचोळी लिंब हात नेसणं काही वाद बसणं मुख भरलं तांबडं नेत्र काजळणं वांग भरलंच मोत्यानं सासनी सवासनी आठवा पोत्रा नववा डपकरी दहावा घात करी. आई साहेब तुमच्या दरबार जीवन झाली तिरुपती अमृताचा पेला म्हणून पोतराज गुरु केला. बोल लक्ष्मी आईचं.
तर म्हणलं बाई बाई तुमचं लेणं काय? पांढरा पंखा हिरवी खंचोळी वाच नेसणं वाज बसणं जाणं धरली का जाणं अंग मारला मोत्यानं जनी सवासणी आठवा पोत्रा नववा डप करे अकरा करे. साहेब तुमच्या दरबारी जीवन झाली तिरुपती हाती अमृताचा प्याला म्हणूनच पोत्राच गोर केला.
तर बोलले बाई बाई तुमचं लेणं काही? पांढराच पंखा हिरवे कंचोळी लिंबाचं नेसन देवात बसन उपरलं तामुक्यानं नेत्र बसली काजल सातजणी सवासनी आठवा पत्रात नववा डपकरी दहावा कांड करी. आई साहेब तुमच्या दरबार जीवन झाली तिरुपती हाती अमरतेचा पेला म्हणजे पोतराज गुरु केला. बोल बोले.
आले लक्ष्मी धावत आली, गायच्या खोऱ्यात आली. साजनी सुवासनी आठवा पोत्रा, नववा डपकरी, दहावा कादकरी. आमचे गुरु पोतराज, अशोक पोतराज, बाजीबा पोतराज, मनोज पोतराज.
तशी सवय लाग गण्या
मरे लक्ष्मी आईच्या नावाचा.
तर म्हणले बाई बाई तुमचं लेणं काय? पांढरा पंखा हिरवी खंचोळी लिंबात लेसणं काही वाट बसणं भरलं तांबुळानं नेत्र भरली काजळानं भांग भरला मोत्यानं सात जणी सवासनी आठवा पोतराज नववा डफकरी दहावा कांत करी. आई साहेब तुमच्या दरबारी जीवन झाले तिरुपती हाती अमृताचा पेला म्हणून पोतराज गुर केला.
व लक्ष्मी चांगले.
धर्मले बाई बाई तुम चले ना काही पांढरा पंखा हिरवी खंचोळी पाच सणीसनं काही वाहत बसणं भरले तांबळानं एक तर म्हणे का जाणं भरला मोत्यानं सात आणि सवासणी आठवा पुत्रा नववा डबकरी दहावा कांडकरी. आई साहेब तुमच्या दरबारी जेवण झाले तिरुपती अमृताचा पेला राजगुरू केला.